ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Sangli Miraj Kupwad महानगरपालिकेचा या ठिकाणी अ, निकाल अ, आपल्या हाती आलाय आत्तापर्यंतचा. भाजप अठ्ठावीस, काँग्रेस नऊ, एन सी पी आठ, शिवसेना एक आणि शरद पवार गट एक. प्रभाग चौदा बेलवरकर पाच हजार एकशे तेवीस मतांनी आघाडीवर आहेत, तर त्या ठिकाणी सदलगे यांना तीन हजार चारशे एक्केचाळीस मतं पडलेत. प्रभाग चौदा बावडेकर तीन हजार सातशे चौतीस चौतीस तर साळुंखे तीन हजार तीनशे एकोणऐंशी मते. प्रभाग क्रमांक वीस रेखा कांबळे चार हजार दोनशे मतांनी आघाडीवर आहेत, तर प्रगती कांबळे यांना या ठिकाणी दोन हजार सहाशे अठ्ठावन्न मतं आहेत. प्रभाग कोळी तीन हजार सातशे साठ मतांनी आघाडीवर आहेत. सूर्यवंशी दोन हजार दोनशे पंचवीस इतकी मतं आहेत. तर आझम काझी ज्यांना हद्दपार झाली होती त्यांना तीन हजार तीनशे अठ्ठावीस मतांनी ते आघाडीवर आहेत. समीर कुपवाडे यांना केवळ एक हजार तीनशे सत्तावीस मते आहेत. प्रभाग क्रमांक रेखा कांबळे या तब्बल चार हजार दोनशे मतांनी आघाडीवर आहे. तर या ठिकाणी मैनुद्दीन बागवान जे आहेत दोन हजार मतांनी आघाडीवर आहेत. मुब्रा मुबा शिरीन बागवान चारशे मतांनी आघाडीवर. अतहर नायकवडी जे आहेत ते आघाडीवर आहेत. आझम काझी दोन हजार मतांनी आघाडीवर आहेत. रेखा कांबळे सोळाशे मतांनी, मैनुद्दीन बागवान पण या ठिकाणी दोन हजार मतांनी. आणि सगळ्यात विशेष महत्त्व म्हणजे रेखा कांबळे जे आहेत त्या तब्बल दोन हजार मतांनी आघाडीवर आहे. एकूण आता हाती आलेल्या माहितीनुसार अत्यंत महत्त्वाचा आणि सुर चुरशीचा समजला जाणारा सचिन रमाकांत सावंत सावंत हे उमेदवार जे आहेत ते तीन हजार एकशे एक आहेत आणि तिथं गाथा रोहित जगदाळे जे आहेत ते तीन हजार सहाशे एकोणनव्वद मतांनी आघाडीवर आहेत आघाडीवर आहेत. वेगळ्या वेगळ्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news. नमस्कार, मी शर्वरी.